आमचा भांडण कशामुळे झालं माहितीये का? याच्यामुळे झालं, याच्यामुळे.
अरे!
याने आग लावलेली बघा.
इथला डायमंड टाकू तुझा आणि हा वाला डायमंड बघा. हा ओके.
250 रुपयाला, 150 रुपयाला मी घेतला बाई.
कुठे झाले 250 वाले कपडे घ्यायला? ए, कुठे ऍड्रेस काय सांगितलेला? ऍड्रेस काय तुला कुठे देत होता? कोलचेवाडी. काय बोलला? कोलचेवाडी मध्ये काय आहे? नाही ना.
मोठे पेरे आलते का पण?
गोटचा दर्जा आलता.
तिन्ही जागा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असं होणार की तर आज आम्ही चाललोय व्हिडिओ काढायला, म्हणजे व्हिडिओ म्हणजे मलंगगडला, तिकडे फिरू पण आणि मस्तपैकी नेचरचा आनंद घेऊ आम्ही. तर बघूया किती दिवसातून आज चाललो आहे, कारण की खूप दिवस झाला पाऊस पण पडतोय. तर आम्ही कुठे गेलो नाही खाली, आज फक्त आम्ही राईडला गेलतो, तिथंच एक गेलतो आणि त्यानंतर आमच्या इथं मलंगगड जवळ असून आम्ही गेलो नाही. तर आज आम्ही चाललो आहे, तरी पावसाचं ठिकाण वाटत नाही, ऊन आहे आणि गरम पण लय होतं आहे. तर बघू आता सर्वजण आहेत, दोन गाड्या काढणार आहेत, तर याची आणि माझी आहे. तर बघूया, चला आता फटाफट निघूया. कोण कोण येते ते तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये, तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. तर चला निघूया. आलोय पण अजून यांचा यायचा पत्त्या नाही. आता यो शुभम पाटील आलेला आहे. आख्या तिकडं पावसामुळे थांबलेला, तो माझ्या घराजवळ येणार होता. मी बोललो 100 फुटी आहे, सर्वजण तिथेच येणार आहेत. तर बघू आता यो भाऊ आले, अजून अनुजला उचलायचं आहे तिथून अर्ध्या रोडनी. ओ कुठे आलाय? कुठे आलाय? कोणचा येवाला? नोटला लय टाकतो रे काय पण. हा नोटला लय टाकतो काय पण. हा डेंजर टाकतो रे. बोललो हॉटेलला काय झालंय नक्की. तर चला आता बघूया यावी कधी येत आहेत. केकेशी येते काय माहित केकेशी कुठं कुठं राहिलं काय माहित.
गाडीवर.
तर बघूया, अनुजला पण उचलायचं आहे, तेवी तिकडे त्यांच्या गाडीमध्ये आहेत तेवी सर्वजण, तर आपण आपल्या गाडीमध्ये. तर चला बघूया. आम्ही आता मलंगगडला पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इकडं मलंगगडला वरती काय लावलं रे वरती? डिस्नीलँड. काय लावलंय वरती? डिस्नीलँड आहे का? वरती जायला रस्ता आहे इथून, असा आता केलाय रोपवे सारखा केलाय म्हणजे. तर इथून पण जाऊ कधीतरी आपण एकदा, नाही तर चालत चालत पायऱ्या पण आहेत वरपर्यंत.
मग बघू, इकडे सर्वजण थांबलेले आहेत आणि बघू आता फोटो येतील का नाही आपले माहीत नाही.
बघा डिझनीलँड. हा डिझनीलँड आहे इकडे मलंगगडला, नवीन खुललंय. तर चला काही सगळे आलेले आहेत, आता मी व्हिडिओ फोटोशूट करू
हे ना तुमचा हा
करून ठेवले.
मस्तपैकी.
करून ठेवलंय. मग जेवला का तू?
आरसा तुटला का?
कुठला कधी
कुठला असं ए आता
चल चल.
आरसा?
ठोकला असतंय नेवालीवरती.
हा आरसा, आरसा तुटला.
काल आरसा.
हा ना यार, असं होतं आता ठोकला असतं नेवाली एकाला.
माझ्या गाडीचा आरसा तुटला ना. कधी चालू तर आहे,
अरे चालू तर कर.
अरे चालू आहे का?
चालू तर आहे ना यार.
हे घे सावली आली अनुज.
फोटो आले पाहिजेत रे चांगले.
ते नाही ना तिथलं डिझनीलँड नाही ना.
डिझनीलँड, डिझनीलँड येतोय का
असं येतं
आरची.
पाटील? काय गाडी चालवतो का तू?
गाडी तर बंद कर.
250 रुपयाला 150 रुपयाला मी घेतला वाईट.
चल जाऊ चल.
अरे 3,500 ना, अरे 3,500ची शॉर्ट घेतल्या, 3,500चे शॉर्ट घेतले.
250 वाला कपडे घ्यायला, 250 वाले कपडे घ्यायला कुठे
हे व्हिडिओ चालू करतो रे.
कुठे चालले 250 वाले कपडे घ्यायला?
अरे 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 बोलायला जायचे होते त्यांच्यासाठी.
ए कुठे ऍड्रेस काय सांगितलेला? ऍड्रेस काय बोलला?
2,500चे घेतले.
नाही नाही, ऍड्रेस काय बोलला? यो कुठे जायचं बोलला तुला?
अरे पाटील बोललो 150 कपडे घेऊन बोललो.
तुला कुठे देत होता? कोलचेवाडी. काय बोलला कोलचेवाडी मध्ये काय आहे
2,500चा रे, 2,500चा आहे.
250 ला आणि तू कॅमेरा फिरवला, तुझा पण 250 वाला आहे.
बोलता?
तुझा दाखव ना.
माझा 500 वाला आहे.
हे बघ, माझा 2,500चा आहे.
250
जुडिओ जुडिओ काय नशी का बोललो रे.
बोलतो भारी आहे बोलते तिथं 250 कपडा.
थैली घरी आहे रे जुडिओची. आपण स्वस्त घालू का?
कॅप्चर्ड केला, कॅप्चर डायरेक्ट.
आपण स्वस्त घालू का रे?
बोलते भारी आहे बोलते, चला बोलते जाऊ बोलते, जा यश जा.
महागातले गाईस तुम्ही मला हा 10,000चा टायटनचा घड्याळ घातलं मी, 250 टी शर्ट घालत का मी?
जाणार भाई.
काय पण हो.
मग कोणाला लागत होता तू?
याला बोललो घेत राहा भारी तिथं. राम उडशी कंट्री मीटर.
युरा उरा याला काय रे आक्या, मी पण चालू आता 250 वाला बघायला कपडा.
हे ना माझा ब्लॉग घे ना. 250 घालायचे कपडे भारी असतात, क्वालिटी असते बोलतात.
भारी असतात बोलत, क्वालिटी वन टाइम यूज.
गरम नाही होत ना, गरम नाही होत काय, पातळ असतो ना कपडा.
तुम्हाला पण द्यायचंय का 250 वाला?
वन टाइम यूज येतो कपडा.
तो मग कॅप्चर करतोय.
तुम्ही लवकर ना.
जाल.
जायचं बोलत, जायचं रात्री 250 250ला.
हा जायचं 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 रे बाबा जायचं. हम गरीब हूँ.
हा हम गरीब आहे.
मैं गरीब हूँ. गरिबीतून वर यायचं.
हा
हा मग 150चे घालायचे, नंतर 1,500चे घालायचे.
मग हे दाखव आक्याने कोणता नंबर घेतला का बा?
काय दाखवतो रे?
हे 250 250 बोलते
अरे ऑफर लागली काही. झुडिओला ऑफर आहे झुडिओला. त्याचा काय ऐकता तुम्ही?
भाई. न्यूज सेल चालू आहे आमच्या कल्याण ईस्ट मध्ये. 250 250चा काय सीन आहे का माहित नाही अजून.
नको दुकान व्हायरल व्हायचा थांब.
अडीच. हे चला मग आजच जाऊ चला. हे चला यशला घेऊन जाऊ चला. चल रे यश जाऊ चल. 250.
250 असतील, थांब बघू.
250 आहेत का रे?
हे चला.
300 आहेत का रे? 300 रुपये भेटतं काही?
हे चल यश जाऊ चल, आजच जाऊ चल.
ते 300 बघ ना. 350.
300 नाही, 300 सुरत जवळ.
कपाट कट करायला
नाही तो तसं बघत बी नसेल. टाकायचं आजच्या
अरे बघतो तो सगळा.
300 300 सुरत जवळ. तुझ्याकडे किती आहेत?
हे सगळे नोट टाका.
पाटील दाखव भैया. भैया, ए भैया,
विपुल गायकवाड काहीतरी बोलतो.
आवाज नाही ते.
हे कुठे आहे भैया?
केला तो बोलणारच नाही.
बोला हंडू जत्रा.
सोरत नुसता.
विपुल गायकवाड बोलवतो तुला खेळायला.
हे काय भाई, चला जाऊ, चला खेळायला जाऊ, चला पाटील.
चला चला.
कंटाळा आलाय. तर काही नाही काहीच मजा नाही इकडं.
विपुलला तुझ्या टीम मध्ये मला घे. विपुलला तुझ्या टीम मध्ये मला घे.
अरे हन त्यांच्या टीम मध्ये, सागरच्या टीम मध्ये कोण नाही.
मावा.
त्यांच्या टीम मध्ये जायला लागेल आपल्याला.
मी आहे ना यार, मी ऑलराऊंडर.
तू वन साइड बोलतो, खेळणार आहे बोलतो.
कोणाच्या टीम मध्ये खेळतोय मरतोय.
मग मी नाही, मी घरी राहतो.
विपुलचा तुला हारायचं असेल तर मला घेऊ नको.
मग मी घरात राहतो, तुम्ही खेळा.
अरे हा पूजा होती ना तेव्हा.
तू बोलला तर डेंजर खेळशील तू.
लय बाई बेकार आपटत मी.
करतो फोन थोडं.
काय आहे बाबा, पोराशी बोलतोय.
का फोन करतो?
हे डायमंड, हे तुझा डायमंड.
चालू आहे का रे? काही काही त्याने हैराण करून ठेवले रे.
यो डायमंड घे.
दे दे खाऊ तर.
इथला डायमंड टाकू तुझा.
हे चल जाऊ, चल.
आणि हा वाला डायमंड बघा.
आहे पुरे आहे मला.
हा ओके डायमंड.
अरे आता बाहेर समजलं गरम होतं.
चल चल हॅलो चल.
चला चला जाऊ चला.
हे थांब
हे काय करायचं वैभव, जायचं का नाही?
चला निवांत तुमच्यावर आहे. नाही नाही नको नको.
ए पवाला जायचं बोलतो.
यो पवायच्या बोलवलं आम्हाला.
यश बोलत नाही ना, नाही तर मी रेडी आहे Any time.
मला शपथ तो नाही बोलला.
मी कपडे आणलेत.
तो बोलला असता तर मी रेडी आणलेत ना. चल ना मग यो.
हा
चल ना मग. अरे
अरे यश कपडे काढ ना.
कपडे आणले. आकाश फुगले का तो? या टाइम, या टाइम. लाल हे क क क क
कारण कारण याने याने माझ्याकडे 150 रुपये घेतले होते त्या टायमाला, त्याने दिलेच ते मला.
भांडण करतो.
तर बघ तो भाडण चालतं उलट.
काय रे बाबा, या 150 रुपये द्यायचं ना. हा
हे 150 दे रे त्याचे.
चल निघ तिकडं. ठीक. 150 का भांडण झालं?
मारता मारता गेला. अरे भाडकी
मारामारी झाली आमची. थमे थमे थमा.
घे पकड, हे घे ना, चल ये.
तुझ्या आईला मला मला हलकी दिले, हलकी तुटली लगेच.
ये ना, ये ना, ये ना 150 ये ना, ये असं काय, असं काय थंबेल ते.
थांब ना, नको ना, थांब थांब थांबनेल थांबनेल माझं तर थांबनेल तुझ्या आईला माझं.
रागात ये, रागात रागात तू चालू ठेवतो आई धावडे
की श्री तांदळे.
झाले आता. आता काय टेन्शन नाही, आता दोस्ती झाली आमची आता.
दोस्ती झाले.
ए लवट सांग.
काही आमचा भांडण कशामुळे झालता माहितीये का? हे बघ याच्यामुळे झालता, याच्यामुळे.
अरे
याने आग लावलेली बघा.
कुठच्या टाक टाक.
तिथं पॅन्ट सुटली.
ए विटकूर टाक. ए पाटील घे घे घे, विटकूर घे, विटकूर घे, विटकूर घे.
गेला तो, गेला पळाला तो.
गेला तो पॅन्ट.
गलत गलत. ये पाटील ये लवकर.
भांडणार ती माझ्या आणि याची उलट.
हा याच्या मुलं झाली ती.
आणि आता हे सगळे सॉल्व्ह करावं होते मॅटर, ते आता सगळे
काठी दे, काठी दे, तू काठी दे.
तर काही यच आणि आक्याचा भांडण झालता, कशा मुलं झालता ते माहित नाही.
कॉन्ट्रोवर्सी आता सॉल्व्ह होते आता, जाऊ दे.
तर एकामेकाला चरवीत होतो.
आणि याच्यामुळे झाले भांडण ती मोठी, याने चुगल्या लावल्या होत्या यश आणि माझ्या.
लव बाईट भारी दिसेल. काय पण बोलतो.
मॅटर सॉल्व करायला बघा किती.
थांब ना तू.
चला गाईज, आता आम्ही निघालोय घरी जायला.
500चा नाही घेतला काय?
तर इथं ऊन लय लागतं, आज पाऊस काय पडला नाही आणि आता वाटतं खेळायला पण जायचं आहे, त्यामुळे आम्ही पण लवकर निघलो. आता बघू खेळायला जायचं आहे का ते माहित नाही आम्हाला पण. तर आता 3-4 वाजता समजेल का, आमच्या आमच्यामध्येच मॅच घेतले, पण बघू आता कसं काय. हे बघा ना कंटेंट साठी बघा कसे थांबले अख्खे गॉगल इथेच आहे, मुद्दामून आम्ही थांबलो. 500 वाला गॉगल घेतले, 500 वाला. तो बी कवर बघला का, कवर असा डेंजर असा.
150 रुपयाचा कवर आहे आणि 100 रुपयाचा गॉगल.
मग कवराचच पैसे लवले तिने वाटते जास्त. अरे बघत होतो गॉगल कुठे, गॉगल कुठे, पण गॉगल नंतर भेटला आपल्याला. तर चला आता जाऊया. ऊन बघा किती मलंगगडला. तर येऊ नका आता, अजिबात येऊ नका. पाणी पण भरला नाही, तर भरला म्हणजे काय चांगला ना भरला, मजा नाही येणार आता पवायला.
भरलाय, चला पवायला. हा, तू बघून नाही आलाय.
आता बावरी बिवरी बघायला पाहिजे आपण, बावडी बिवडी बघायला पाहिजे, मस्त पवायला मजा येईल.
ते सनी गेल
चला
आपण मागं धावा झाला तिथंच आहे.
आवाज आहे ना.
ते जाऊ म्हणा. तुला त्यांनी
कोण टाकला? कसं काय?
डायरेक्टली युटर्न मारलाय.
ऐक ना, बसू नको.
ते जाऊ म्हणा.
चला उठ ना, जाऊ बस बस माझ्याकडे.
आम्ही आता घरी पोहोचलोय जस्ट, आणि आता R15 काढतोय. आता इथं गाडी लावली फोर व्हीलर, त्यावेळी पण गेले घरी. तर आता आम्ही चाललोय बैलांच्या इथं, तर बघू टाइमपास तिथे करत बसू आम्ही. इथं कंटाळा येईल नाही ते घरी बसून. खेळायला नाही जायचा, कॅन्सल झाला खेळाचा, म्हणून आम्ही चाललो तिथं गोट्यावर बसायला. तर चला जाऊया. पोहोचलो, तुम्ही बघू शकता शंकर याने क्विट गाडी जिंकलेली, आमच्या गावांचा शंकर. आणि हा उपस्थित हा नवीन सितारा ब्लॉगर शंकरचा मालिक आहे.
नवीन
याला इथं ठेवले म्हणजे राखीव करायला, घरदार सोडून शाळा बिला सोडून इथं ठेवले त्याला बैलांजवळ.
नाही नाही, मी असं नाही.
हे इकडं बाजी, हे चॉकलेट चॉकलेट
तो बोलतात चांगल्यापैकी दाखव मला.
या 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 चॉकलेट या, ये लवकर, ये
ये रे चॉकलेट इकडं.
ये लवकर
इथे कुठे गेला मग?
बाग
ए पाटील भाई तर तो खास आहे.
चॉकलेट पाटील आहे
यज्ञेश गायकवाडचा आहे तो.
यज्ञेश गायकवाडचा आहे चॉकलेट.
बाजी बघ बाजी. पाटील तुला एकदाच उर्वी लागतो कचकीन.
नाही, त्याचा दोन्ही बैल लागतो.
पाटील तर अगत बोलत. तुझा कोण अगत मग?
मला कोणच ऐकत नाही.
Shankar,
हा Shankar,
नाही रे बाबा,
Shankar don,
Shankar fans club.
मारते तो.
Shankar फॅन्सला तुम्ही आयडी खोलली बाई शंकर.
कोणी याने मग यशाने याना आयडी ना संभलतेत पण.
मी नाही, मी एशियानी खेळलेलो.
कोणला यांना ना मेन्शन टॅग देत नाही ते लोक.
आजी
कोणला मी देतो भाई.
आजी कसला मोठा झाला बघ. म्हणला तेव्हा बारका होता बाजी ना, आता बघ कसला मोठा दिसत. चॉकलेट बी वारला रे आता.
मग
काय फेरा बिरा टाकता का नाही आता?
काल नाही ते बघ चालवलं
घोड्यासोबत टाकलेला काय आज पडला ना मस्त.
मग
चकड्यावर.
मस्त पाहिला का
काल चालवलं ना छकड्यावर
गोऱ्या? हे माहित आहे तो त्या दिवशीचा ना,
नाही, काल नाही
कालचा.
मग त्या दिवशी बी नेलता ना.
हा
बघ पाटील.
पलवायला पाहिजे एकदा.
पळवायला नेता, कधी पेरा भेटत नाही, कधी शर्यत होत नाही, असं होतं ना.
हा हा पेरा म्हणजे कसं चर्चेन नाही ना बैल सध्या, म्हणून कोण पेरा करायला मागित नाही. चर्चेन असल्या कसं कोणला याला.
आता याला लय पेर येतात बाजूला, जाम पेर येतात.
हा मग यो ट्रेंडिंगला ना भाई बाजी.
ट्रेनिंग नाही
हा यो टॉपला यो आता.
इथं
याला गटाला पण पलवलेला, पण गटाला मार खाला दुसरा आला.
इथं इथं गोट्यावर
अरे ए पाटी घे खुर्ची, ए मुला घे, ए ए
चालतंय.
ए
घे,
अरे ये ना, चालतंय,
अरे घे
ए
बस ना
ना.
घे, ए सार्थक घे.
यार. ये ना, घे.
नको नको.
अरे घे, अरे ए
अरे घे.
काय काय नाही असतं, बस बस.
पाटील तू ए दोन शब्द विचार त्याला काहीतरी.
दोन
अरे दोन शब्द
ए
शब्द विचार.
दोन.
या जा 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 पाटील जा जा विचार त्याला दोन शब्द विचार.
ती बघ ना.
तुम्ही बैलगाड्यामध्ये कधी
तिकडे सर ना बाजूला नाही.
हा विचार पाटील त्याला, कसं तुमचं बैलगाडा कसं सुरुवात झाली तुमची?
तर तुमच्या बैलगाड्याला कशी सुरुवात झाली मला सांगा. हे बैल कधी तुम्ही घेतला?
यो 2 वर्ष आली यो.
2 वर्ष झाली. यो आदत आहे का?
नाही, दुसरा.
दिसतंय का?
दुसरा आहे का? शर्यत खेळली की नाही?
अरे आपला ड्रायव्हर नाही आला का?
ना, 26 जानेवारीला केलेली.
खेळलेली. काय झालं तुम्ही तेव्हा गाडी पडलेली?
ड्रायव्हर कोण रे? पावभाजी खायला गेले.
काय झालं?
पडलेली गाडी.
पडलेली. समोरची गाडी कशी चांगली पळत होती?
हो.
कोणती गाडी होती सांगू शकता?
काय माहित नाही कोणती गाडी होती.
काय नियोजन तोच
मग नियोजन कोण करता? नियोजन
नियोजन बाहेर आहे बघा.
करतो पण नाव घे ना, नाव तर घे.
बाहेर करता का?
Yadnesh Gaikwad.
Yadnesh Gaikwad नियोजन करतात.
Yadnesh Gaikwad. बोलवा ना त्यांना, बोलवा ना, दोन शब्द बोल.
नाही राहू दे या. अजून कसं काय मग बैलाचं म्हणजे पहिले कसं होता,
हा, आता कसा पळतो, पहिले कसा पळायचा ते सांगा जरा.
म्हणजे आता फेरायला देतात का बैल तुम्हाला? म्हणजे देतात ना?
हो, देतात देतात.
तुम्ही वायदी विधी घेतात का? असं वायदी नाही घेत?
नाही, वायदी विधी नाही.
सध्या वायदी नाही घेत, बैल ट्रेंडिंगला नाही ना.
हो, आलते ना, गोटचा अर्ज आलता याला.
तुम्हाला मोठे पेरे आलते का कोण? घोडचा सर्जा आलता नाही, त्याला आलता का?
गोडचा दर्जा आलता.
हो.
घोडचा सर्जा आलता.
मग शंकरचा काय विषय?
शंकर शंकर घाटामध्ये आला.
शंकरचा काय घाटा, तो पण बैल खूप चांगल्या चर्चेमध्ये आहे. आता आपला यो चर्चेमध्ये पण येणार आहे.
हो.
सध्या काय मोठा धमाका करणार आहे बोलता तुम्ही.
हो, करणार आहे लवकरच.
कोण पेहरा कोण सांगू शकतात का कोण असं?
पेरा आम्ही सांगून नाही करत,
तर बघू, सांगून द्यायला लपून आहे.
लपून आहे का? लपून आहे का?
लपून आहे का? एक बैल सांगून आहे.
ठीक आहे, धन्यवाद. एक धन्यवाद सर.
एक बाई सांगू, चार चार कोंड्यावर शर्यत आहे.
चार चार गुंठ शर्यत चालेल.
हे बघ बादल्या बघ कबऱ्या.
खरंच टाकणार आहे तो.
ए
ब्लॉग आहे तो.
आलो आम्ही सर्व्हिस सेंटरला. आता गाडी धुतो कारण की गाडी खूप माखली होती. बघा, तुम्ही बघू शकता लय माखले, टायर गिअर लय माखले. कारण की त्या दिवशी आम्ही गेलतो फिरायला तिकडं राईडला, त्यामुळं तिकडं खूप माखलेली गाडी. म्हणजे येताना म्हणजे अर्ध्या रोडला तर चांगली गाडी होती, नंतर पाऊस पडला ना त्यामुळं अख्खी गाडी माखली. तर बघू आता धुवून घेतो, धुवून झाल्यावर बघू आता कसा काय ते. गाडी बघा कशी उलटी करून ठेवली, <laughs> डबल स्टँडच नाही गाडीला, त्यामुळं अख्खी गाडी उभी करायला लागते तशी. आता तो या आणायला लागेल आपल्याला. पाटील स्टँड गेला.
नवीन टाकू.
रिक्षा नाही देत ना तुझ्यासारखा मी <laughs> कमवत नाही ना मी तुझ्यासारखा. कमवील तेव्हा टाकील नवीन. तू देशील ना थोडा थोडा, मग तू बी नेत जा गाडी.
घरचा पैसा आहे का?